बघूया आता दिसते दिसते काय प्राणी इकडे ते. हाय प्राणी आहे, प्राणी आहे इथं. आणि ते विषय काय माहिती आहे काय, हे जे सागरेश्वर अभयारण्य आहे ते सांगली जिल्ह्यात एक मोठं अभयारण्य आहे. तर आता आम्ही चाललो इथनं डायरेक्ट निखिलची गाडी घेऊन पलूसला.
मी नव्हती अरे मित्रा माझा मला नाव आहे.
येणार काय? येत नाही ते. तर पलूसला तर विषय काय झालाय, पलूसला याचा विषय म्हणजे निखिलच्या मित्रांना भेटायचा आहे, ते या लागले तिथे. तर आता बघूया चला काय काय विषय आहे. पलूस इथनं बरोबर चाळीस किलोमीटर आहे. दोघं भावा पलूस इथनं बरोबर चाळीस किलोमीटर आहे. तर जाऊन जरा असं फन एन्जॉय करणार आहे. चला.
पर्पल स्क्रीन हे नसत्या काय बिस्किट, तिची क्रीम काळी असत्या लढ पर्पल.
हा हा बरोबर हा. तर विषय काय झालाय, आत्ता पोचलोय म्हणजे आपलं पलूस आहे ना त्याच्या पुढं होतं, म्हणजे कुंडल म्हणून गाव आहे, माहीत असेल जे कोण असेल इथले आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर त्यांना माहीत असेल. तर इथं थांबलोय आता. निखिलचे मित्र आता कुठे आहेत बघा, लोकेशनवरती तर आलोय. आता बघा चला. पॅटी बघा झोपले, पॅटी निवांत गुडूप झाले. तर आता बघूया काय काय विषय आहे. चला आम्ही आता पलूसमध्ये आलोय आणि यांचा प्लॅन झाला की सागरेश्वरला जायचं. तर भावाने एवढा क्वालिटी पेस आहे की नाही सागर सागरेश्वर, तर तुम्हाला दाखवतो काय काय विषय आहे. जवळच आहेत ना, तर चला. चला आता निखिलची मित्र भेटले तिथं आणि इथनं डायरेक्ट वरती जायचं अभयारण्याला. तर जरा चला चला. तर विषय काय झाला, आता पोहोचले इथं सागरेश्वर अभयारण्यामध्ये. तर अजून इथं वरती जायचं आहे, इकडे वरती. तर अजून काय काय बघूया. तर लय भारी लोकेशन आहे, तर व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर इथं सगळी माहिती दिल्या सागरेश्वरची, काय काय आपल्या इथं पॉईंट फिरता येतात. तर हे बघा बिबट्याचा विषयावरती इथं मांढरे बसा, मांढरे बसा, मांढरे बसा, साईज मारले आता.
भडक केलेला आहे. ए यार बारकं चप्पल कोणाचं आहे? माझं कसं काय चप्पल होती
तर विषय काय झाला माहिती काय, इथं बिबट्या असल्यामुळे आम्हाला असंच जायला लागाले.
अरे गणेश गुडघा गाडीत बाबा.
तर आता जाऊया चला.
ए, तू चालत ये बाबा.
चल
अरे इथं गुडगु कुठे येते बघ की, आणि कसं गेलायस तू?
यार ती गाडी कुठले?
बंद झाले सगळं. तर मित्रांनो आले आता सागरेश्वरच्याच प्लेसला आणि इथं काय काय विषय आहे बघा, सगळं प्राणीप्रेमी पण आहे इथं. तर विषय काय झाला माहिती का, इकडे प्राणी ते नाहीत, म्हणजे काहीतरी बिबट्या बिबट्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत इथं. बघूया आता दिसते दिसते काय प्राणी इकडे ते. आहे प्राणी आहे, प्राणी आहे इथं, प्राणी आहे.
आपल्याला कोल्हा हे दिसलं दिसलं कोल्हा,
दरी दरी व आपल्याला कोल्हा दिसलेला.
त्या पाठी पळत सुटले आणि ते पळत गेले दोघं.
तर इथं गाडी पण आहे फिरवाला. तर ह्या ज्या पॉईंटला आलो की नाही त्याला म्हणते छत्रे बंगला. तर बंगल्यासारखं काय तर असं म्हणून छत्रे बंगला नाव ठेवलं याचं. हे बघा
हॅलो.
तर आत्ताच्या लोकेशनला मी थांबलो की नाही ते हाय छत्रे बंगला. आणि ते एक विषय काय माहिती आहे काय, हे जे सागरेश्वर अभयारण्य आहे ते सांगली जिल्ह्याचं एक मोठं अभयारण्य आहे जे की मानव निर्मित आहे आणि महाराष्ट्रामधलं पण असं म्हणतात. आणि विषय काय माहिती आहे, चित्ता, परत काय मुंगूस, परत आणि काय बिबट्या आणि असं लय काय काय प्राणी आहेत तिथं जे की अजून कुणाला दिसले नाहीत, पण असं लोक म्हणतात तिथं, पण असणारच कारण एवढं मोठं जंगल आहे.
बिबट्या,
तर अजून मी तुम्हाला दाखवतो जंगल काय काय इथं फिरण्यासाठी. तर चला. तर इथं आहे की नाही वारूळ पण आहे, इथे शंभर टक्के काय ना काय साप किंवा काय तरी असणार आहे. ओ आला साप आला बघा.
ए, असा असा.
ए, धसला. काय या साप हा? तर मित्रांनो आता जे तुम्ही साप बघितला की नाही तो मांजर साप आहे जो चावत नाही, तो ढसतो.
हा काय चावत नाही, चावत नाही, ढसतो ढसतो ढसतो.
आणि न- ढसतो कुठला होता डायलॉग बत्तीस शाळेतला, कचकन चावतो.
हा काय चावत नाही, ढसतो ढसतो ढसतो.
इथं लई लोकेशन आहेत फिरण्यासारखी. तर आता आम्ही पहिलं बघितलं नाही, दुसरं बघितलं, पहिलं तिकडं होतं. आणि आता जे लोकेशन आहे ते एक मंदिर आहे खाली, त्या मंदिराच्या इथं आलोय. हो काय दिसाले बघा मंदिर इथं खाली आहे काय. तर इकडे चाललोय आता, इकडं जायचं आहे जरासं.
इथनं जाऊया का मधनं?
अं, तर विषय काय फिरण्यासारखं लय काय काय ते नको बाबा अशा ह्याच्यातनं अशातनं जागा होतात ना काही.
हे मधनं जायचं.
हा जेवढं उत्तर दिला डोंगरावर असल्यामुळे एवढं दम भर लागलाय. उगाच दाखवतो व्हिडिओ दम भरलेलं, म्हणजे कोणी येऊन ये परत इथं. <laughs> ए नाही या हा चेष्टा करायला लावले. क्वालिटी लोकेशन आहे बाबा, क्वालिटी काय विषय नाही एवढा. असं जुनी विहीर आहे बा, जुनी विहीर दिसला इथं, जुनी विहीर एकदम. हे बा
पाणी किती वर आहे बघ.
हे लय खोल असतंय ना किल्ल्यात, तरी दिसायला असं वेगळी, पण ह्यात एवढं खोल असणार आहे की नाही. तर मंदिर बघा किती पुरातन वाटते, लय पुरातन मंदिर आहे हे. तर हे मंदिर आहे लिंगेश्वरचं. अजून लय काय काय इथं, काय काय हवं इथं, किती पण काय पण असू दे, पण बाप्पांकडे बघितलं का नाही सगळं हे दूर होते, भीती भीती सगळं. गणपती बाप्पा मोरया.
लगेच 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 एक एक लवकर आणलं का? टमाटा लाव का? एक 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 डान्स.
चला चला आता परत नेक्स्ट रूट कुठं जायचं ना?
तुला लय मोठं झालं, साधी बरोबर होतीस बरं का.
हो हो एका पायाच्यावर बसा, एका ह्याच्यावर बसा, इतर काय उल्ले पे बैठे हो.
गादी पाय हेवीत ना दोघं बी जिम लावून आले म्हणून मला बाय मुरले हेवीत ना
ए
नाही नाही पाहिजे होत नाही आवडत, बाहेर मारले आज जिमला जातोय.
अवघड अवघड लगेच बंद वर की जाऊस तर लय वेळ.
प्रेमानं काय असं.
कुठला पाहिला नसतो होय? कोणता पाहिला सांग.
तर तुम्हाला सगळ्यांना वाटायला नाही की मी खोटं बोललोय ते बिबट्या बिबट्या, तर बिबट्या बघा खरंच. हे बघा बिबट्या. तर जरा कमी हे बघा रिअल वाटाल, तर डेंजर वाटायला बघा, असं सेम वाटायला, डोळे बिळे बघा ह्याचे. चला तर आता इथनं निरोप घ्यायची वेळ झाल्या. इथनं आता डायरेक्ट चालू, कारण हे पाचला बंद होते. काय रे?
निरोप घ्यायची वेळ झाल्यानंतर.
तर इथनं आता जायची वेळ झाल्या, कारण इथनं पाचला बंद होते हे, म्हणून आम्ही आता लवकर आवरलो आणि डायरेक्ट चालू आता परत खाली. तर चला. हा हे क्या असं आहे. तर मित्रांनो झाल्या आता इथनं डायरेक्ट घरला चाललोय. आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावना सबस्क्राईब तेवढं करा. चला.